तर ही कुरडई पहा मित्रांनो, ज्यावेळेस आपण तेलात टाकतो ते एक पट नसून 4 ते 5 पट फुलते. आणि ही रेशनच्या तांदळापासून आपण कुरडई बनवून घेतलेली आहे. तर ती कशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे आपण बघूयात.
नमस्कार, मी आहे श्रद्धा, shradha's cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर सर्वात आधी मी घेतलेले आहेत रेशनचे तांदूळ. मित्रांनो, तुम्ही यासाठी कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता, पण मी इथे रेशनचा घेतलेला आहे. तुम्ही इतर कोणत्याही क्वालिटीचा तांदूळ घेऊ शकता. इझिली जे की आपण भात बनवून घेण्यासाठी जो तांदूळ घेतो ना ते सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला हे तांदूळ 4 ते 5 पाण्याने पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून या तांदळामध्ये जे काही कचरा आहे ते निघून पाण्याच्या वरती येईल. आणि आता आपल्याला हे पाणी फेकून द्यायचं. 4 ते 5 वेळेस तांदूळ धुवून घ्यायचा, त्यानंतर हे पाणी फेकून द्यायचं. तर हे पहा, 4 ते 5 वेळेस मी तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता पाणी एकदम साफ दिसत आहे, म्हणजे कोणताही कचरा या पाण्यात नाही आहे, म्हणजेच परफेक्ट. आता आपल्याला काय करायचं आहे, भिजत घालण्यासाठी भरपूर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं. मित्रांनो, दर पुढच्या दिवसाला म्हणजे 2 दिवस आपल्याला यामधलं पाणी चेंज करायचं आहे. जर समजा तुम्ही सोमवारी तांदूळ भिजत घालण्यासाठी ठेवून घेतला तर सोमवारी आपण जे पाणी टाकून घेतलं ते, आणि मंगळवारी दुसऱ्या सकाळी आपल्याला पाणी बदलून पुन्हा दुसरं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, तर बुधवारी आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून हे तांदूळ वाटून घ्यायचं आहे. तर आज मी पहिला दिवस आहे, यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. दर पुढच्या दिवसाला मी पाणी बदलून घेणार, म्हणजेच 2 दिवस फक्त. तर हे 2 दिवस व्यवस्थित तांदूळ भिजत घालून घ्यायचं आहे. तर हे पहा, 2 दिवस झालेले आहेत, मी तांदळाचं पाणी बदलूनसुद्धा घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, असं केल्यामुळे एकतर या तांदळाचा वाससुद्धा सुटत नाही, म्हणजे आंबूस वास येतो ना तो येत नाही. तर तुम्ही पाहू शकता, बोटाने हलकासा जरी बारीक करायला गेला तरी इझिली बुगा होतोय, म्हणजेच परफेक्ट. आता आपण तांदूळ व्यवस्थित भिजत घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पाणी फेकून द्यायचं आहे आणि दुसरं अजून स्वच्छ पाणी टाकून आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही तांदळामध्ये जर आंबूस वास येत असेल किंवा आंबटपणा असेल तो निघून जाईल दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यामुळे. तर आता हे पहा, मी या पाण्यामध्ये तांदूळ टाकून स्वच्छ धुवून घेतला. आता हे सुद्धा आपल्याला पाणी फेकून द्यायचं. आता हे पहा, मी तांदूळ वेगळा करून घेतला या पाण्यातून. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मोठं मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही मोठं मिक्सरचं भांडं घ्या. माझ्याकडे छोटं मिक्सरचं भांडं असल्यामुळे मी छोटं घेते. आता आपल्याला काय करायचं आहे, हा थोडा थोडा तांदूळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आणि वाटण्यासाठी अगदीच थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. खूप जास्त पाण्याचा वापर वाटण्यासाठी नाही करायचा. पुढे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. जरी पाण्याचं प्रमाण इथे थोडं जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही. आता तुम्ही पाहू शकता, जसं आपण इडलीला तांदूळ वाटून घेतो ना, अगदी त्याच प्रकारे आपल्याला हा तांदूळ वाटून घ्यायचा, अगदीच बारीक वाटून घ्यायचा. तर हे पहा, मी सर्व तांदूळ वाटून घेतलेला आहे. लागेल तसं पाणी टाकून मी वाटून घेतला.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे. मित्रांनो, पाण्याचं प्रमाण आपण आपल्या इच्छेनुसार ठेवू शकता, पण यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे. उद्या पाणी आपल्याला हे वेगळंच करून घ्यायचं आहे त्यामुळे. आणि आता हा तांदूळ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे चमच्याच्या मदतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, लगेच एक झाकण ठेवून घ्यायचं आहे पातेल्यावरती आणि झाकण ठेवून किमान 12 तासासाठी आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून चीक व पाणी वेगवेगळं होईल. त्यामुळे तर आता आपण प्लेट झाकून ठेवलेली आहे 10 ते 12 तासासाठी. तर हे पहा, कंप्लीट 12 तास झाल्यावरती तुम्ही पाहू शकता पाणी वेगळं झालेलं आहे आणि तांदळाचं चीक हे खाली पातेल्याच्या बसलेलं आहे. मित्रांनो, इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर असं समजा आपल्याला वाटलं की चीक आणि पाणी अजूनही वेगवेगळं नाही झालेलं आहे तर अजून 2 ते 3 तास तसंच ठेवून घ्यायचं, जेणेकरून चीक व पाणी हे वेगवेगळं होईल. त्यामुळे आता हे पाहू शकता, आता हे पाणी आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, जे की चीकच्या वरती पाणी आहे ते. तर तुम्ही पाहू शकता अलगद असं पाणी काढून घ्यायचं. ज्यावेळेस चीक यायला सुरुवात होईल त्यावेळेसच आपल्याला थांबायचं आहे. तर मी हे पाणी काढून घेते. तर आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे जे चिकाच्या वरचं पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे, याचा वापर आपल्याला नाही करायचा आहे. हे पाणी आपल्याला फेकूनच द्यायचं आहे. तर थोडंसं पाणी राहिलेलं आहे ते सुद्धा काढून घेते. ज्यावेळेस चीक यायला सुरुवात होईल त्यावेळेस आपल्याला थांबायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता चीक यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आता आपल्याला पाणी काढून नाही घ्यायचं आहे, इथे आपल्याला थांबायचं आहे. तर आता हे चीक वेगळा झालेला आहे आणि पाणीसुद्धा वेगळं झालेलं आहे. आता आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे. सर्वात आधी एकदा चम्मचच्या मदतीने हा चीक पातेल्यामधून मोकळा करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता पातेल्याच्या सर्वात शेवटी म्हणजे तळाशी चीक भरपूर सारा चिटकलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा चीक पातेल्यामधून मोकळा करून घ्यायचा आहे. आता आपण हा चीक एका स्टीलच्या भांड्यामध्ये मोजून घेऊयात. जेवढं चीक निघेल तेवढंच आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर तुम्ही इतर कोणत्याही भांड्याच्या मदतीने चीक मोजून घेऊ शकता. तर हे पहा, भरपूर सारा चीक या पातेल्याच्या सर्वात शेवटी बसलेला आहे, तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही पहा, जेवढं चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मित्रांनो, हे प्रमाण ॲक्युरेट आहे, आपल्याला जेवढं चीक निघेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर ग्लासाने मोजून घ्या किंवा वाटीने मोजून घ्या, तुम्हाला ज्याने सोपं जाईल त्याच्याने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर मी जेवढं चीक आहे तेवढंच पाणीसुद्धा घेतलेलं आहे सेम भांड्याने. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक पातेले मी ठेवलेलं आहे गॅसवरती, जे आपण पाणी मोजून घेतलेलं आहे तेच पाणी आपल्याला या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये सर्वात आधी चवीनुसार मीठ, म्हणजेच मी सर्वात आधी पापड खार टाकून घेते. आपण जितका पापड खार घेतला त्याचा अर्ध्या प्रमाणात मीठ टाकून घ्यायचे अंदाजे. मित्रांनो, इथे पाण्यामध्ये पापड खार आणि मीठ एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि पाणी चाखून बघायचं, खरट तर नाही लागत आहे ना.
आता आपल्याला काय करायचं, हलकंसं पाणी गरम झालं की आपल्याला 2 ते 3 पळी पाणी काढून घ्यायचं आहे. जर आपल्याला पाणी नाही लागलं तर आपण याचा पाण्याचा वापर नाही करणार आहोत. जर आपल्याला पाणी लागेल तरच आपण पाण्याचा वापर करणार आहोत. हे पूर्णतः आपल्या तांदळाच्या क्वालिटीवरती सुद्धा डिपेंड असतं. आता हे पहा, पाण्याला उकळी आली की आपण जे चीक मोजून घेतलेला आहे तो या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. मित्रांनो, एका हाताने चीक टाकायचा आहे आणि एका हाताने चमचा पकडायचा आणि असं मिक्स करत करतच चीक टाकून घ्यायचं, जेणेकरून या तांदळाच्या चिकाच्या कुठेही गुठळ्या होत नाहीत आणि जरी झाला तरी आपल्याला ते मोडता येतात. त्यामुळे आता इथे माझ्या मदतीला माझी आई होती. तुम्हाला इथे मदतीला कोणी असेल तर मदत नक्की घ्या, कारण बऱ्याचशा वेळेस चीक हलवता हलवता एवढा हात दुखतो, मग कंटाळा येतो एकट्याच करण्याचा. त्यामुळे कोणाची तरी नक्की मदत घ्या. ते पाहू शकता मी एकसारखं ढवळत ढवळत मिक्स करून घेते, जेणेकरून या तांदळाचा जर गुठळा झाला तर आपल्याला ते मोडायला सोपं जाईल व तांदळाचं चीक हे तळाशी बसणार नाही पाण्याच्या. त्यामुळे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, गॅसचा फ्लेम लो टू हाय मीडियमवरती ठेवायचा आहे. खूप जास्त हाय फ्लेमवरती ठेवू नका, नाहीतर पीठ लवकर घट्ट होईल व त्याचबरोबर तळाशी बसायला सुरुवात होईल. त्यामुळे तर आपल्याला लो टू हाय मीडियमवरती हे चीक व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर हे पहा, साधारणतः 5 ते 6 मिनटं झाल्यावरती हे चीक घट्ट झालेलं आहे व त्याचा गुठळासुद्धा तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्या गुठळ्या चमच्याच्या मदतीने फोडून घ्यायचा आहे. आता इथे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला 30 मिनिटाचा कालावधी लागतो, म्हणजेच 30 मिनटं लागतात जवळपास. आता हे आपल्या गॅसवरच्या फ्लेमवरती सुद्धा डिपेंड असतं की आपल्याला किती वेळ लागणार आहे. तर साधारणतः 30 मिनिटामध्ये परफेक्ट असं हे कुरडईचं मिश्रण शिजून तयार होतं. तर हे पहा, आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे, यामधल्या गुठळ्यासुद्धा मोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, चीक बऱ्याचशापैकी शिजलेले दिसत आहे. आता आपल्याला थोडंसं हलक्या पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि थोडंसं दाबून घ्यायचं, जेणेकरून हे मिश्रण हाताला चिटकणार नाही. आता आपल्याला लगेचच झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला दर 2 मिनिटाला हे झाकण ओपन करून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण परफेक्ट शिजेल, म्हणजे चीक व्यवस्थित शिजून तयार होईल. त्यामुळे तर पुन्हा 2 मिनटं झालेले आहेत, एका पळीच्या मदतीने पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता अजूनही चीक शिजलेला नाही आहे. आता आपण एकदा चम्मचच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मिक्स करून झालं की आपल्याला पुन्हा एकदा पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि पुन्हा एकदा प्रेस करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर दाबून घ्या, जेणेकरून वाफेमुळे हे पीठ व्यवस्थित म्हणजे चीक व्यवस्थित शिजतं. आणि पुन्हा एकदा प्लेट झाकून ठेवायची आहे. तर मित्रांनो, आपण जे अर्धा ग्लास पाणी काढून घेतलं होतं त्या पाण्याची आपल्याला आवश्यकता नाही लागलेली आहे, त्यामुळे आपण इथे पाणी नाही टाकलेलं आहे. सोऱ्याला आतल्या बाजूने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, इथे तेलाचा वापर नाही करायचा, जेणेकरून आपली कुरडई खूप जास्त दिवस टिकते. त्यामुळे इथे आपल्याला कुठेही तेलाचा वापर नाही करायचा. तर आता हे पहा, कुरडईचं मिश्रण परफेक्ट असं शिजलेलं आहे. आता आपण काय करूयात, एकदा पळीच्या मदतीने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण जे कुरडईचं मिश्रण शिजवून घेतलेलं आहे, थंड पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे हाताला पाणी थोडंसं लावून घ्यायचं आणि हे मिश्रण हातावरती घेऊन बघायचं. बोटाला किंवा हाताला कुठेही चिटकत नसेल त्यावेळेस समजून जायचं की हे कुरडईचं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच हे मिश्रण गरम गरम असेपर्यंतच आपल्याला कुरडई टाकून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झालं तर आपल्याला कुरडई टाकण्यास थोडंसं अवघड जातं, त्यामुळे मिश्रण गरम असेपर्यंतच आपल्याला कुरडई बनवून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला लगेचच हे मिश्रण कुरडईचं या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. मित्रांनो, मिश्रण गरम गरम असेपर्यंतच कुरडई बनवून घ्या. एकदा का जर मिश्रण थंड झालं तर आपल्याला कुरडई अजिबात टाकता येत नाही आणि जरी टाकता आली तर ते खूप अवघड जातं, त्यामुळे गरम गरम असेपर्यंतच आपल्याला कुरडई टाकून घ्यायचं आहे. तर हे पटापटा या सोऱ्यामध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे कुरडईचं. आता हे राहिलेले मिश्रण आपल्याला लगेचच झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण म्हणजेच कुरडईचं मिश्रण थंड होणार नाही व आपल्याला कुरडई टाकण्यासाठी सोपं जाईल. त्यामुळे तर मी इथे लगेचच आली आहे, घरातच एक प्लास्टिकची शीट अंथरून घेतलेली आहे आणि फॅनच्या हवेखालीच मी ही कुरडई वाळवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मिश्रण गरम असेपर्यंतच आपल्याला कुरडई टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने आपण तांदळाची कुरडई बनवून घेतलेली आहे. आता ही कुरडई मी फॅनच्या हवेखालीच वाळवून घेतलेली आहे. जर मित्रांनो आपल्याला ही कुरडई स्टोअर करायची असेल तर कडकडीत दोन दिवस उन्हात वाळवून घ्यायचे, जेणेकरून कुरडई वर्षभर छान स्टोअर होईल. त्यामुळे तर हे पाहू शकता किती पांढरी शुभ्र आपण रेशनच्या तांदळापासून कुरडई बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण ज्यावेळेस तेलामध्ये टाकतो त्यावेळेस तुम्ही पाहू शकता एक पट नाही, दोन पट नाही, अशी 5 पट अशी मस्त तांदळाची कुरडई फुलते व त्याचबरोबर अगदीच पांढरी शुभ्र बनून तयार झालेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट जरूर करत चला. रेसिपी आवडते का नाही मला तेही सांगत चला. तुमची एक कमेंट मला खूप प्रोत्साहन देते नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.